नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय आहे बालभारती, त्यातला सहावा जो धडा आहे आपले परमवीर, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे जे सगळे धडे आहेत याचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी प्लेलिस्ट बनवलेली आहे. स्वाध्याय सहावी मराठी ही प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये या आधीचे धड्यांचे स्वाध्याय अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपल्या या स्वाध्यायाला सुरू करूयात. यातला पहिला प्रश्न, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध का होते? विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. शत्रूची सहा सेबर जेट विमाने हल्ला करण्यासाठी श्रीनगर हवाई क्षेत्राकडे झेपावली. हे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा यांना माहिती होते, त्यामुळे ते प्रतिहल्ला करण्यासाठी सावध होते. प्रश्न आठ, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? उत्तर, धावपट्टीवर अचानक उडलेल्या धुराळ्यामुळे त्यांना उड्डाण करण्यात अडचण येत होती. त्यातच धावपट्टी थोडी दिसायला लागायच्या आतच शत्रूचे विमाने माथ्यावर अगदी जवळून भोंगावू लागली होती, गोळ्यांच्या फैरी झाडत होती. अशा प्रकारची अडचण फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना येत होती. प्रश्न ई, निर्मलजीत सेखांनी निकराची लढाई चालू का ठेवली? तर बघूया त्याचं उत्तर. शत्रूची विमाने माथ्यावर अगदी खालून घोंगावू लागली होती. गोळ्यांच्या फैरी झाडत होती. तरीही प्राणाची पर्वा न करता फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांनी नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर सेबर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली, कारण त्यांना श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र वाचवायचे होते. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. आता पुढचा प्रश्न बघा. निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? बघूयात याचं उत्तर. प्राणाची पर्वा न करता फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांनी नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर सेबर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. शत्रू संख्येने जास्त होते, पण त्यांच्याशी धाडसाने दोन हात केल्यामुळे शत्रू पाठ दाखवून पळून गेले. आणि अशा प्रकारे निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. पुढील प्रश्न, दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता त्याग केला? आणि याचे उत्तर, एका राक्षसांनी जगातले सगळे पाणी पळवून नेले. निष्पाप माणसे पाण्यावाचून तडफडू आणि मरू लागली. त्या राक्षसावर कोणत्याच साध्यासुध्या शस्त्राचा परिणाम होईना. मग ते शस्त्र लाकडाचे असोत नाहीतर धातूचे, त्याला हरवेल असे अमोघ शस्त्र बनवण्यासाठी काहीतरी दिव्य पदार्थ हवा होता.
दधीची ऋषींच्या हाडांमध्ये असे दिव्य सामर्थ्य होते आणि दधीची ऋषींचे मानसिक सामर्थ्यही तेवढेच मोठे होते. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःच आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपल्या अस्थींचे दान केले. अशा प्रकारे त्यांनी लोककल्याणासाठी त्याग केला. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला इतर कुठल्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. प्रश्न दुसरा, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा हे शत्रूशी धैर्याने लढले, त्यांचे पाच सहा वाक्यात वर्णन करा. तर चला आपण हा प्रश्न सोडवूयात. याचं उत्तर बघा. चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी श्रीनगरवर हल्ला करण्यासाठी सहा सेबर जेट विमाने झेपावली. धावपट्टीवर अचानक उडलेल्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा यांना उड्डाण करण्यात अडचण निर्माण झाली होती. तोपर्यंत शत्रूची विमाने अगदी जवळून गोळ्यांच्या फैरी झाडू लागली. तेव्हा आपल्या प्राणाची पर्वा न करता नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. त्यांच्या या धाडसी हल्ल्याला घाबरून शत्रू पळून गेले. श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र बचावले. परंतु या भीषण युद्धात फ्लाइंग ऑफिसर सेखांचे विमानही कोसळले आणि त्यांनी आपले प्राण गमावले. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे.
तर विद्यार्थ्यांनो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. Sahaj Shikshan या चॅनलचा वर्धापन दिनानिमित्त आपल्या या चॅनलवरती एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. याच्या या लकी ड्रॉमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव येईल त्यांच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आम्ही पाठवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचे पूर्ण नाव आणि तुमचा पत्ता लिहून पाठवायचा आहे. त्यामधले आम्ही लकी ड्रॉ काढून एक स्पेशल असं गिफ्ट तुम्हाला पाठवणार आहोत. तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आता पुढे बघूयात. प्रश्न तिसरा, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा व स्फूर्ती मिळते? परमवीर चक्रधारकाची माहिती वाचून आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांनी केलेल्या कामाबाबत आपल्याला अभिमान वाटतो. आपण ही देशसेवा करावी ही प्रेरणा मिळते. आपले जीवन देशहितासाठी वाहून द्यावे ही स्फूर्ती मिळते. प्रश्न चौथा, आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? आणि बघा याचे उत्तर. आपले परमवीर देशातील जनतेची रक्षा करण्यासाठी आपले प्राण संकटात टाकून देशाच्या सीमेचे रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून पहारा देतात. काही वेळेला तर स्वतःचा जीव सुद्धा या भूमीला अर्पण करतात. दधीची ऋषींनी सुद्धा लोकांचे कल्याण व्हावे यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. लोककल्याणासाठी स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता बलिदान दिले. हे साम्य दोघांमध्येही आढळते. चला तर विद्यार्थ्यांनो, आता पुढचा प्रश्न पाचवा, परमवीर चक्राची माहिती खालील मुद्द्यांनुसार लिहा. तर ठीक आहे, काही मुद्दे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये परमवीर चक्रासाठी धातू, त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कापडी पट्टीचा रंग, पदकाची दर्शनी बाजू कशी असते, पदकाच्या मागची बाजूवरती काय लिहिले असते किंवा ती कशी असते, त्याचबरोबर पदकावरील कोरलेले शब्द, भाषा आणि पुष्प. ठीक आहे, चला बघू त्याचं उत्तर. परमवीर चक्र हे कांस्य या धातूचे बनलेले असते. परमवीर चक्राला असणाऱ्या छोट्या दांडीवर फिरेल अशी गडद जांभळ्या रंगाची कापडी पट्टी असते.
त्यानंतर परमवीर चक्राच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे बोधचिन्ह कोरलेले असते. त्यानंतर पदकाच्या मागील बाजूला परमवीर चक्र हे शब्द हिंदीत व इंग्रजीत गोलाकार कोरलेले असतात आणि त्याच्या मध्यभागी दोन कमळ पुष्पे रेखाटलेली असतात. तर अशा प्रकारे या परमवीर चक्राचे एकूण आखणी असते. सहावा प्रश्न, परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची सहा सात वाक्यात माहिती लिहा. उत्तर, परमवीर चक्राचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केले. त्या मूळच्या युरोपात राहणाऱ्या होत्या. भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्या भारतात आल्या. भारतावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. सावित्रीबाई खानोलकर यांनी भारताचे नागरिकत्व स्वीकारले. त्यांनी भारतातील कला, संस्कृती आणि सर्व परंपरांचा अभ्यास केला. मराठी, संस्कृत व हिंदी या भाषा त्यांना अवगत होत्या. अगदी सफाईपणे त्या या भाषात संवाद साधत असत. तर अशा प्रकारे आपण त्यांचे सहा ते सात वाक्यामध्ये त्यांच्याबद्दलची माहिती दिली आहे. चला आता पुढचा विभाग जो आहे तो आहे खेळूया शब्दांशी. खूप सोपा असतं विद्यार्थ्यांनो, याच्यातून तुमचं जे व्याकरण आहे हे डेव्हलप होत असतं. तर त्यामध्ये अ प्रश्न विचारला आहे, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. तर हा प्रश्न खूप सोपा असतो, त्याचबरोबर महत्त्वाचा सुद्धा आहे, कारण वाक्यात उपयोग करा हे प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. या धड्यावरचा असू दे किंवा इतर धड्यावरचे असू दे, वाक्यात उपयोग करा हा प्रश्न विचारला जातो. तर त्यामध्ये पहिल्यांदा अ विचारला आहे गोंगावणे. तर त्यासाठी आपण वाक्य काय केलं आहे इथे बघा, उघड्यावरील मिठाई व इतर पदार्थांवर माशा घोंगावत होत्या. त्यानंतर आ झेपावणे, तर त्याचं वाक्य आपण काय दिलेलं आहे, सिंह हरणाच्या दिशेने झेपावला.
ई वेध घेणे, तर त्याचं वाक्य काय केलेलं आहे, एकलव्याने पक्षाच्या डोळ्याचा अचूक वेध घेतला. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी माझ्या परीने वाक्य तयार केलेली आहेत. तुम्हाला इतर कोणती वाक्य सुचत असली तर ती सुद्धा तुम्ही बिनधास्त लिहू शकता. ई वेढणे, आता वाक्य बघा, पुरामुळे नदीच्या पाण्याने काठावरील सर्व गावांना पाण्याने वेढले. नेक्स्ट आहे उ बचावणे आणि याचं वाक्य, कुत्र्याच्या हल्ल्यापासून सीमा थोडक्यासाठी बचावली. त्यानंतरचं पुढचं आहे उ सामोरे जाणे आणि वाक्य, आपले आई वडील कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यासाठी कायम तयार असतात. तर हे झालं वाक्यात उपयोग करा. सहा प्रश्न होते, आपण सोडवले. त्यानंतरचा पुढचा आहे समानार्थी शब्द लिहा. तर हा सुद्धा खूप सोपा प्रश्न आहे बघा. सावधला समानार्थी शब्द आहे सजग. त्यानंतर लढाईला समानार्थी शब्द आहे युद्ध. पुढे प्रत्यक्षसाठी समानार्थी शब्द आहे समोर आणि शत्रूसाठी समानार्थी शब्द आहे वैरी किंवा दुश्मन. नेक्स्ट, खालील वाक्यातील संबंधित सर्वनामे अधोरेखित करा. तर त्यांनी ही जी वाक्य दिली आहेत यामध्ये जी सर्वनामं आहेत त्याला आपल्याला अंडरलाईन करायचं आहे. पहिलं वाक्य बघा, ज्यांनी बचत केली त्यांनी आपले भविष्य सुरक्षित केले. तर याच्यामधले सर्वनाम आहेत ज्यांनी, त्यांनी. दुसरं, ज्याला खुंटावरचा खो खो खेळता येतो त्याला गोल खो खो खेळता येतो. म्हणजेच त्याच्यामध्ये आहे ज्याला आणि त्याला हे दोन सर्वनाम. तिसरा, जे दुसऱ्याला मदत करतात ते लोकप्रिय होतात. तर याच्यामध्ये जे आणि ते ही झाली सर्वनामे. ओके, तर अशा प्रकारे आपण सर्वनामांना अधोरेखित केलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपला आहे. मग.